ज्याला इज्जत आणि इस्टेट घालवायची आहे त्यानं फक्त दोस्ती नालायक कशी करायची, बस. दो- दोस्ती नालायक केली का आपल्या जमिनीला आपोआप गिराईक लागतं, त्याला सत्यनारायण घालायची गरज नाही. शेजारची बाई जास्त वेळा आपल्या घरात बसायला यायला लागली का आपल्या घरात आपोआप भांडणं सुरू होतात, चतुर्थी करायची गरज नाही. त्याला काय दारू प्यायला असा कोर्स नाही. दारू पिताने डोळे झाकावेत, बाहेर येताने थुकत यावे, येताने तोंड वाकडे तिकडे करावे, पाय जम्यात मुतावे, एड्या बाबळीत गुतावे, याला बेवडा असे म्हणतात. नाही दोस्त नालायक कार्यक्रम मोठी कासं पुस्तकात आहे, गांजा पेताने पाच सहा माणसं एकत्र असावा, फडकं भिजून आणणारा गुलाम असावा, दुसरा अंगठ्यात ताईट असावा, ज्याच्या हस्ते कारखान्याला आग लावायची तो गालात खल खलास होईल असावा, ज्याच्या हस्ते बॉयलर पेटवायचं तो काडी धरून ताईट बसेल असावा, त्यानं निबार झटका हाणावा, काथ्या पेटून दुकाट बाहेर यावा. ओम नमः शिवाय. घासावं लागत नाही ना हो, इकडं घासावं लागती. वाक्य नीट आहे का? विद्वान आणि धनवान आणि तुकोबाराय किती धनवान, नाम घेता कापे किती धनवान. कोण तुकोबा?